दिवस झाले मी तसं पोलीस चौकीला आले नव्हते, आज आले. आज म्हणलं आज जरा मस्त आहे आरामात, आज काही कामं दिसत नाही, आज काही कोणाचे केस नाही काही नाही. हे गाड्यावाले सुईची गाड्याला येत नाही फक्त, यांचंच लय वैताग आहे. अय यार तिकडे लाव ना गाडी ती, यायचे डोके खराब आहे काय ग? दारूचं दुकान बंद आहे आज, त्याच्यामुळे आज जरा बरं वाटायला वातावरण मला. नाही दारूचे दुकान चालू असले का लय ताण देते. अच्छा ती कोणा कोणाचं नवीन फाईल पाहावं लागेल उचकून. मी नसले का देशमुख बाईकडे राहते, देशमुख बाईचं काय काम ठिकाणावर नाही राहत. ही कोण आहे कडे? बाबरावची बायको पळाली, जाऊ दे पळाली पळाली, आपल्याला काही घ्या नाही. कांगणे काका गैरहजर, ड्युटीवर नाही वाटतं कांगणे काका, बरोबर आहे. हम्म ठीक आहे. शिरपतराव, शिरपतरावचं काय?
मी तुम्हाला लय वैतागून गेली. तुझं बाहेर कुठं काही लफडं बिफडं आहे का? काही सांगून द्या आता.
नाही नाही माझं नाही, तू लफडं दिसत.
जायचं बाहेर. माझं नाही लफडं, मी तुम्हाला झोपू देतो, तुम्ही मला झोपू देत नाही. असं सांगून द्या बरं.
आड
जे ही जागा तिकडे जाऊन फटके असेल तुम्ही, कारण बाईची नाही चालती हा आजकाल.
कस काय काही पाहू ना मग तिथे गेले.
अहो सांगा,
मग आपण चाललो काय आला त्यासाठी.
तुम्हाला झोपू देते कोण नाही बरं सांगा मला. अ तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही झोपायचं?
नाही झोपत, मला अडचण आहे, मी काय सांगू.
तुम्हाला काय अडचण? अहो बाई जातील अडचण राहते, माणसं जातील नाही अडचण राहत. पागल माणसा.
हा कळलं ना मग तिथे गेल्यावर ते सांगू ना आपण इथं.
काय काय कळ तिथं काय सांगता मला अडचण झोपायची?
नाही नाही, घरी जर प्रश्न सॉल्व्ह झाला तर आपण पोलीस स्टेशनला काय झाला असता?
मग घरी चालेल चांगलंच आहे ना.
तू घरी ऐका ना ना जाऊ दे माही गेली गेली.
तुमची इज्जत बाहेर गाव घरी गेलेले ते चालतं ना.
हा नाही नाही, ते कळणार पोलीस स्टेशनला.
तुम्हाला काही इज्जतची पर्वा नाही, पण मला आहे ना मनावरची इज्जत. पाणी झालं का हो?
हा चल चल, पहिले चालला, तुम्हाला टाइम नाही आता.
अ?
तिथे तिथे गेल्यावर फोन.
हो दे तुमची थंडी, चला चांगली कुट्टा लावतो तुम्हाला.
हम्म.
हा मॅडम
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. बोला.
माझी तक्रार घ्या तुम्ही, तुम्ही माझी तक्रार घ्या बरं पहिले.
तक्रार
हा सोबत येले म्हणजे म्हणजे घर नाही पोलीस स्टेशन आहे.
आपण सोबत येले म्हणजे पहिले मै घ्या म्हणजे कस काय? हे काय घर आहे काय आपलं? घर येत असं दार येत हा.
पोलीस स्टेशन कळतं की इथं अजिबात भांडण नाही करायच्या.
माझी घ्या पहिले, माझी घ्या मॅडम पहिले.
मॅडम माझं घ्या, मला लय त्रास आहे माणसापासून.
नाही माझी घ्या मॅडम,
पहिले मला हे सांगा तुम्ही हाय कोण?
मी नवरा आहे ना, माझी घ्या पहिले.
मी बायको आहे याची, बायको आहे.
हा हा नवरा, तू बायको, कसलं
हा हा पण पहिले त- तक्रार माझी.
लग्न व्हायला का पळून येईल?
अहो लग्न झालेलं आहे, पळून कोण म्हणतं?
झालं दोन दिवसात नाही काय होणार असेल इतकं कसं बोंबलत आलो असतो आम्ही.
हा का?
मग
शंका आहे का तुम्हाला?
शंका म्हणजे
कशावरून?
अहो दोन पोर येत आम्हाला, काय सांगू तुम्हाला. काढून ठेवले, काढून ठेवले.
पोरा बी का?
नाही
आणि मग भांडते का?
ते पोर असं गोड लागलं, पण आता गोड लागे ना मग नवऱ्याला.
पहिले तुम्ही नाव घेऊ घ्या नाव, असं नाही डायरेक्ट कुठं केस.
नाही नाही, मला पाहून तर द्या ना तुमचं काय आहे, कसं मॅटर आहे.
अहो माझ्या नवऱ्या दोन पोरं होस तर गोड लागलं, पण आता मा नवरा झालाय
हा बा, एकदा जर रजिस्टरला नाव लागलं ना, नाव काढताना नाही तुम्हाला चक्रा मारला का?
हा हा, लागू द्या.
तो कलम ना कलम.
म्हणून मी इथं जर मिटलं तर चांगली गोष्ट आहे, म्हणून नाव टाकेन.
हा मग ते तेच म्हणते त्यांना मी
नाही मला नाही मिटायचं, लिहून घ्या
नाही मिटत
नाही मिठवायचं त्यांना, वरी जायचंय तिकडं.
तुम्ही.
मध्ये जायचं का?
कोण जात ते आहे ना कोर्ट ठरेल, तुमचं काम काय आहे?
नाही नाही, जास्त बोललं तर मध्ये जायचं तुला?
घाला
तुमचं का तुम्ही
हा,
घाला घाला
लिहून घ्या हो मॅडम, नाही नाही मी वर आहो, तुमची तक्रार करू.
आवाज खाली करायचा.
घाला, मी नवरा करतो दुसरं चांगलं एखादा.
ए बाई, तुला सवलत म्हणतो, काय बोलशील काय? हा,
मॅडम आहे का? हे बघ मॅडम, माझी तक्रार घ्या. मला लय या माणसापासून असा त्रास आहे ना, मी काही सांगू.
त्रास
एखादी दुसरी असते तर निघून गेली असती, राहिली नसती.
काय त्रास आहे?
त्रास काय नेमका?
अ?
काय त्रास आहे?
काय त्रास आहे?
अहो दोन लेकरं असं मनोराला असं चांगलं मस्त गोड लागलं माझ्यावर झोपायला, मी त्यांच्याजवळ झोपली.
हा हा हा
पण आता त्याला काय प्रॉब्लेम, मला झोपून देत नाही. तर याचं कुठं लफडा बिफडा आहे का काय आहे
काय प्रॉब्लेम बाबा?
काय काय लफड आहे?
विचारून घ्या.
बायको असताना लफडं काय?
नाही नाही, मग तुला बायको दोन पोरं दोन पोरं पोरगी हो तर गोड लागली,
हम्म.
गोड लागलं चांगलं.
आता कुठे बिघडला तो?
अहो फक्त पंधरा दिवसापासून झोपाना. किती? पंधरा दिवसापासून.
महिना झाला.
म्हणजे झोपण्यावर भांडण आहे?
हा मग झोपत का नाही? मग बाहेर असलं तर काय करायचं?
ती म्हणते रात्री माझ्याजवळ झोपत कोणी.
आ ये रे पाच मिनिटं सोडून कर म्हणत नाही.
हा हा,
मग आता काय प्रॉब्लेम झाला
असं इकडं सरळ उभं राहा. हा, काय प्रॉब्लेम काय तो नेमकं? बाहेर लफडं आहे का काय?
विचारा त्याला.
हा,
तुम्ही पहिले ना आमची नोंद करून घ्या.
सांग.
घ्या घ्या नोंद करून
तुला नाही हे ही नोंद लय सोपी वाटते ना?
हा हा, मी लय वैतागलो तिला आता.
चांगली चक्की पिसिंग करा यांची.
तुम्ही लिहून हम्म.
मी लय वैतागली.
सांग नाव.
माझे लेकर बाळ घेऊन जाते मी निघून.
घ्या ज्यांना घ्या.
जना, हिचं नाव
हम्म.
मंदा
मंदा
हम्म.
घालपांडे.
घालपांडे.
हा दोन लेकर
हं. दोन लेकर.
आणि जेवढी प्रॉपर्टी वावर घर ते सगळं मन लेकराच्या नावावर करून.
अय ते नंतर ते नंतर पाहू.
त्याला आई बाप आहे का?
आ
आई बाप
मग मग आहे ना.
कोणाला हाय तर ते बी तसेच येत,
सांभाळत नाही पोरं सोर काही?
नाही सांभाळीत.
आई वडील पण तसेच.
हा आणि अर्धी प्रॉपर्टी माझ्या लेकराच्या नावावर.
हा, प्रॉपर्टी काय काय आहे?
वावर दहा एकर वावर आहे, विहीर हे डबल, हा दोन घर येत,
दहा एकर वावर, विहीर, दोन घर कसे आहे?
ते का माझ्या एकट्या बापाचे काय ते सांगू राहिलो.
कौलर आहे का बंगले बिल्डिंग आहे?
बंगले तर बिल्डिंग येतात लोक तिथं भाड्याने हे टाकलेत आम्ही.
दोन बिल्डिंग का?
अहो मॅडम, ते एकटं माझ्या बापाच नाही ते.
हा, मग इकाला माशीच राहते. इथं जर नाव टाकलं ना तर सगळे इथं सातबारा काढावं लागेल मला,
हा हा
नाही लिहिलं नाही लिहिलं तर मग हे
समजलं का? काय?
आता लिहूनच घ्या, ते पण लिहून घ्या.
हा, सांग सांगा अजून.
हो नका लिहू मग.
शांत बस आता.
ऐक ऐका लिहू नका.
हा,
आणि अं, जेवढा खर्च म- लग्नाला लागला ना तेवढा भरून.
तुझा लग्नाचा खर्च भरून. काम काय करतो आठवड्या?
हा अहो मॅडम हे ठोळ्या काहीच करत नाही, नुसतं गावात फिरतो गिळायला घरी येतो.
सर नाही काय घेऊन हिंडायला लागत काय? बायको लागते, दोन पोरं लागते.
अहो मॅडम, तुम्ही तिचं नका ऐकू हो.
एवढे माझे सोन्यासारखे लेकर येत.
हा,
तिचं काय आलं ऐका तुम्ही? तो- तुम्ही ऐका माझं ऐका.
लग्न करायचं नाही ना मग? बायका पोरं सांभाळायची वर येते ना, लग्न नाही करायची, हिंडायचं गावात.
अहो अहो ते फक्त दिवसभर झोपत आणि रात्रभर जागत नाही.
आणि मी मी गेली की मग अंडण भांडे, मग कपडे, मग लेकराचे कपडे गिपडे सगळं सगळं माझ्या घरी आलं पाहिजे.
तिला टेम्पो भरून द्यायचा, झाडू सुद्धा नाही ठेवायचं.
अहो पण फार कधी झाल्यावर ना आधीच कस काय?
नाही ना, पण मला आलंच
आमच्या गावात
हो तुम्ही फक्त नोंद करून घ्या, ते कोर्ट ठरी.
पाहिजे.
तंटामुक्ती पोलीस स्टेशन काय म्हणते याला?
हम्म. तंटा मुक्ती.
तंटा मुक्ती
पोलीस स्टेशन भांडण
तंटा म्हणजे आणि मुक्ती कोण आहे आता?
भांडण ओके मग
मुक्त म्हणजे तिला मुक्त करून द्यायचं.
म्हणजे मारून टाकी काय तुम्ही?
तुम्ही फिरत बसा, मारून नाही टाकायचं, मला फारकत द्यायची.
तिला मुक्त करायचं आणि तुला मध्ये घालायचं.
नाही, फारकती नाही द्यायची. नाही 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 फारकत कशी देईन मी तिला?
फारकत नाही द्यायची.
लांब उभा राह, पोलीस स्टेशन कळत तुला?
हा, मला नाही राहायचं.
नाही नाही, फारकत नाही, फारकती नाही, फक्त मी झोपणार नाही तेवढं.
मग लपडे का काय मला पहिले सांगायचं.
अबे दोन झापडा लाव, दोन दोन झापडा लावले सारा प्रेमाने झोप उतरा ना.
झोपणार नाही विचारा मॅडम. ओ मॅडम, मी म्हणते त्या संग राहायचं पण मग झोपत नाही. मग झोपायचं कारण विचार पहिले.
मी संगट होईन पण झोपणार नाही.
काय रे? हा दोन बोर काढ तर झोपायचं झोप कवर झोपतो आता.
अहो मॅडम ऐका ना, ऐका ना, अहो अहो ऐका ना,
वयाचं काही भानगड आहे का नाही? हा
मी सोबत ठेवायला कोण नाही म्हणतो तिला.
पण मी मला नाही राहायचं असं नवऱ्यासोबत
मी फारकत
चल सांग,
जे माझ्यावर झोपतच नाही.
नाही, नाही नाही.
लग्नाला किती वर्ष झाले?
पाच वर्ष, पाच वर्ष दोन
पाच वर्ष लग्न झाले.
अहो फक्त माय मायने पण झोपत नाही.
पोरं काढून ठेवली चांगले चांगले पाच वर्ष दोन पोरं काढले.
शांतीबाई नवरा बायकोचं झोपण्यावरून कडक भांडण,
हा, काम करत नाही, दिवसभर हिंडते या गल्लीत त्या गल्लीत, फक्त एक दिवस सेंट मारते आणि गल्ल्या घुमाळते.
दिवसभर हिंडत राहतो, बायको जवळ झोपत नाही, महिना झाला.
हा हा हा.
हं?
आणि याचे आई बाप मला बरं पाहत नाही.
आई बाप सुनाला बरं पाहत नाही, त्यांना पण मध्ये घ्या.
आणि हा, त्यांना मध्ये आणि माझी लेकरं बी सांभाळते नाही. लेकरं या गल्लीत त्या गल्लीत फिरतात मी कामाला गेली की.
अरे बाबा एवढं नको लावू लावू सांगू.
एवढं नको म्हणजे मग काय आली तिथं?
आपलं फक्त झोपण्याचं.
आणि ते गॅस गॅस झाडू माझ्या बापाला घेऊन दिलं सगळं.
अरे
याच्या घरात काहीच नव्हतं,
तुला वस्तूच घ्या नाही, झोपण्याच घ्या नाही.
अंडरपॅन्ट आहे का तुझ्याकडं?
नाही
मग गॅस तिच्या बापान दिला, झाडू तिच्या बापान दिला, तुझ्याकडे काय होतं?
ते मग बापानेच घेतली. हा, काहीच नव्हतं याच्या घरात, काहीच नव्हतं.
तेच म्हणे माझ्या लेकीसाठी करेल म्हणून आणलं मी ते.
एक पाती नव्हतं एवढस.
असंच राहतं, याला घालायला कपडे नाही, आई बापा पुरीचे कपडे देते आणि लग्न करायचं.
अहो तेच म्हणे माझ्या लाडकी लेकी.
हा
अहो हुंड्यात येईन अंडर पॅन्टी मागितले. हुंड्यात कोणी अंडर पॅन्ट मागते का ते कपडे याच्या?
इकडे सारं जाळ झाला होता
हा
अरे मग बान्याल टावेल ते द्या.
काय, सपाटा झाला होता? हा म्हणजे अंडरपॅन्ट तुझ्या बापान दिला का?
मागते का? अहो अंडर पॅन्टी दिल्या.
आणि मग नावर नावर द्यायला देते ना, पागल आहे काही.
इकडे तुझा सारं जाळ झाला होता, सपाटा झाला होता?
अहो मॅडम नावर द्यायला देत नाही का
हा
अहो त्याला कंगवा नव्हता, कंगवा कंगवा ते कंगवा आता मटकू मटकू भांगितलं ते मा बापान दिला.
टावेल सतरंजी? अहो तुम्ही झोपाच पहा पहिले, ते काही सांगत तीच ना काय.
म्हणजे तुला झोपायचंय काय?
मला नाही तिचा पहा वाद कशावर आहे? तुम्ही काय काय
झोपण्यावरूनच आहे.
म्हणजे मला एक कळलं नाही, हा झोपत नाही का?
तक्रार घेऊन राहिले मग?
हा
तू बाहेर काय लपड आहे का? हा नाही
नाही नाही
विचारा,
नाही लपड आहे कुठे बाहेर?
अहो तुम्ही विचार करा, तिच्या जवळच झोपत नाही, बाहेर काय लफडं करेन?
बायको खुश केली का काय केली विचारा.
तुम्ही कस काय प्रश्न विचारता हो?
मग तुम्ही सांगा, मला झोपत नाही म्हणजे पहिले बाहेर झोपून येत असं नाही हो. मग इथं काय ताकद राहणार मला झोपायला?
तुझ्या डो तुझ्या डोक खराब आहे, काही नको संशय राहू.
रोज घरी येतो का? रोज घरी येतो का रात्री?
रोज घरी येतो रात्रीचा पण झोपत नाही.
याच नक्की बाहेर कुठेतरी लपड आहे.
मला एक सांगा, हे दिवसभर झोपती
हा,
हम्म.
आणि रात्रभर काय जागती? रात्र कशाला दिली तुम्ही सांगा मला.
तुमच्यासाठी दिली ती रात्र मला. हा मग झोपली
अगं बाई
मग मग
मी रात्रभर झोपली तर मग नवरा प्रॉब्लेम नाही होणार का?
ऐक थांब, ऐक, जरी लग्न केलं ना रोजच नसते झोपत. रोजच तू काय जागती, त्याला आरामाची गरज आहे.
मग
अहो मॅडम, अहो रोज का तेवढंच पाहिजे का माणसाला?
त्याच्या तोंडाकडे पाय, त्याला आराम.
हे डोळे सुजले रात्री जागो जागो.
मी म्हणत नाही, मी म्हणत नाही जागी राही, पण निदान आज तर झोप मला थोडं असं
अगं बाई त्याला आरामाची गरज आहे, थोबाड पाय त्याचं किती सुजलं.
नाही नाही
हा हम्म?
सुचलं नाही ते तिकडं चांगलं बाय बायाकडे जात असं म्हणून सुचलं ते.
नाही नाही हो मॅडम नाही.
अरे बाबा घे ना मिनिट नाही त्याच काय असेल ते झोप तिच्या जवळ रोज.
तिला सांगा मग दिवसा झोप, मग मी रात्री झोप.
हा बाई तू आहे ना दिवसा झोप ना.
मग हे तिकडच ब- म्हणलं असता दिवसा झोपू नको, इतर कार कशाला आला असतो, झक मारायला.
मग
चल काढ पाच हजार दोघ जण.
मग मग माझं नाही, हे माझ्या नवरा याच्याहून घ्या.
काय पाहिजे
ते द्यावं लागेल ना भाऊ, हे काय उगाच लिहिलं काय मी एवढं मॅटर?
तुम्हाला माहिती आहे ना सासऱ्यानं किती दिले, माझ्याकडे काही नाही.
पहिले पहिले मिटून घ्या, मिटून घ्या. अ पहिले मिटून द्या आमचं काय.
पाच हजार काढ, मी सगळं मिटून देते.
नाही मी
मॅडम मी तुम्हाला पाच
पैसे काढ पैसे.
मी
हजार देतो, पाच काही तुम्हाला दहा देतो, पण पहिले मिटून.
पैसे काढ.
मिटलं ना आता मी रात्री झोपन, दिवसाने झोपन.
तू झोप नको झोप, मला काही घेणं नाही. पाच हजार काढ.
नाही त्याच्यापेक्षा झोपन मी.
मग झोपत का नाही पहिले विचारा ना.
तू झोपत कोण, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मला
नाही तुला झोपेल का रोग झाला का?
मला एका मित्राने सांगितलं
हा काय सांगितलं?
का तू आहे ना प महिनाभर झोपूच नको म्हणे.
बायको असं म्हण.
मग हे मला का सांगायचं?
मित्राने सांगितलं महिनाभर बायको जवळ झोपूच नको.
हा,
तो बी नव्हता झोप.
मग त्याचं काय झालं?
मग त्याचं काय झालं?
नाही मी विचारलंच नाही.
तिची फारकती झाली असेल ना मग? मग हं.
नाही मी विचारलंच नाही.
आई विचार नाही तर मला झोपणं बंदच केलं.
पण मग तो म्हणे माझं नाही ऐकलं तर मग माझ्या संग बोलू नको म्हणे.
अरे पण सांगितलं का ते ना?
म्हणजे मित्रासाठी बायको सोडायचं का आता? मित्र काय रोज?
ते सोडायचं सोडत नाही म्हणला तो.
मग ते येणार आहे का याच्या जवळ झोपायला? तुला सांगितलं लांब
हा
अहो फक्त
आहे.
मग मित्राला पाठवून द्या.
महिनाभर, फक्त महिनाभर, नंतर झोपून.
मग मित्राला पाठवून दे घरी.
हा महिनाभर मित्र पाठवा, मग तुम्ही तिकडे थांबा त्याच्या बायको जवळ.
हम्म. तो तसं थोडे म्हणला, मी त्याचं लय ऐकतो.
मग काय म्हणला?
नीट.
मित्र पाहिजे का बायको पाहिजे आता मला सांगा एक.
मित्र बिन बायको बिन दोन्ही पाहिजे.
नाही एक
दोन नाही भेटणार, एक तर मित्राचं ऐक नाही बायकोचं ऐक.
बायकोच ऐकलं तर ब- संसार भेटल, बायको भेटल, पोरं भेटतील.
चल सांग लवकर.
नाही आत नाही आत्याचं नाही ऐकत मी.
चल पाच हजार काढतो तुला ना, फाईन दिल्याशिवाय नाही जमणार का?
नाही नाही पैसे म्हणले मी त्याचं नाही ऐकायचं.
घेऊ मध्ये.
नाही नाही नाही
हा शंकर दांडा आण
घ्या.
नाही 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 मी आता झोपत झोप.
रे, पाहू दे याच्याकडे.
झोप.
घेऊ का दांडा?
नाही नाही झोपा काही झोप
मग
मित्र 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 सगळं बंद.
काही काही झोपून घेऊन
काय का मित्र येणार आहे का तिच्या जवळ झोपायला?
मिटलं ना आमचं आता, मिटलं ना मॅडम.
त्यांचं ऐकतो एवढा. चल काढ पाच हजार.
नाही आमच्याकडे नाही पैसे.
काय
आम्ही का पैसे द्यायला आलतो काय?
मॅडम पैसे नाही मॅडम, मॅम भांडत भांडत आमचे पैसेच नाही आणले, पैसे बी नाहीत आमच्या.
अगं बाई, पोलीस स्टेशन
पण मिटले ना पैसे काय तुम्हाला?
पोलीस स्टेशन तोंडाचं नाही ते खेळ नाही, टाइमपास नाही इथं. पाच हजार भरावं लागल.
मॅडम पण एक ध्यान पण तुमच्यामुळे आमचं सगळं मिटलं.
म्हणजे मी काय माणूस की नाही, मी ड्युटीवर आहे,
तुम धन्यवाद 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 तुमचे
तुमचे तुमचे
ड्युटीवर आहे मी, मला धन्यवाद नाही.
धन्यवाद.
तुमचे धरतो ना पाय धरतो ना तुमचे.
काय पाय बी नाही मला, काय धन्यवाद तुमचं खार नाही घालायचा इथं, पैसे बुवा लागते, ड्युटीवर आहे मी.
तेव्हा तुम्ही काढले का?
नाही माझ्याकडे नाही.
त्या काढले असतील तर.
चला
अहो मिटले हो मॅडम, चल.
पैसे काय याला ना मध्येच टाकायला पाहिजे होतं. दांड्या खाली चोपले पाहिजे असे लोक. बायका जवळ झोपायचं जीवर येतं, चालते वर तोंड कर तिकडं. एवढं चांगला चुंगला दिसतो दांडगा दोंडगा काय खातो काय माहिती, आणि त्याला बायको जवळ झोपा जीवर येत. कसे लोक येईन कसे नाही, तर लोकांना बायका भेटणार. त्याची बायको एवढी चांगली असून चालला वर तोंड घेऊन. पाच हजार मागितलं कसं ठिकाणावर आला मग. याच राहते लकडी बिगर मोकडी वटणीवर नाही येत. चला आता मिटलं ना, मरू दे. आता परत फारकती लागली असती एक.